ज्वारी काढली, ज्वारी चांगली करायची. पीठ संपत आलंय. त्रिशा पण बसल्या साईडला. त्याला म्हणले, त्रिशा पार्ले देती, खात बस. खात बसली ती. काही ज्वारी तेवढी नाही ती खडे, पण ती करावंच लागते की चांगली. करत करत व्हिडिओ काढा म्हणलेत. अर्धा व्हिडिओ इथं काढावं, नंतर अर्धा व्हिडिओ दुसरी काम करताना काढावं. तसं काय नाही ताई दादांनो, आता जी आहे ती कामाचंच दाखवावं लागेल मला. तसं सुरुवातीला मला जास्त बोलायला पण येत नाही मराठी पण, पण सारखं शब्द चुकते ती माझ्याकडनं. बघा असे जेवण पांढरी शुभ्र. त्यात चाळण घेतली, त्यातनं काढायली आता ज्वारी. तसं काय नाही ताई दादांनो, मला सारखं कमेंट करत जावा, सारखं व्हिडिओ बघत जावा, सारखं समजून घ्या मला जरा. मला जास्त बोलायला येत नाही. बोलता बोलता सवय पडल, अचानक सवय पडणार नाही. तुमचा दादा बसले हॉटेलवर जाऊन. म्हणले त्याला ज्वारीची कोठी आहे, त्यातनं मला ज्वारी काढून द्या. ते काय म्हणलं, माझ्या छातीत दुखतंय, मला काय काढायला येत नाही, तूच काढ, एकटीच काढ आणि एकटीच नीट करून दळून आण. बरं म्हणलं, त्यांच्याशी कुठं भांडणं करत बसू थोडक्यासाठी. गेलतो आम्ही माहेरला, आलो तिथनं काल. म्हणलं मला आजपासून व्हिडिओची सुरुवात करायची. कित्येक दिवस बसू असंच तुमच्याच व्हिडिओमध्ये. मला पण माझ्या स्वतःचं व्हिडिओ काढायचं आहे मला. ती म्हणलं बरंच तुला चॅनलच खोलून द्यायचं का? बरंच म्हणले मी, मला चॅनलच खोलून द्या, तुमच्या चॅनलवर नकोच मला जास्त बडबड करत बसायचं, माझं माझंच काढून द्या. दिलं तिने काढून.
जास्त मला पण म्हणतंय जास्त तुझंच गुणगान गात बसती. माझं पण काय बोलत जा मध्ये. काय बोलू त्याचं? काय ती घरातलंच काम ती दाखवते म्हणलं. माझं माझंच काढून द्या मला. काढून दिलं एक. ताईनो दादांनो, मला जरा समजून घेत जा. सारखं मग आता चॅनल चालवायचं म्हणलं तर त्यांना सारखं मध्ये अहो ही काढून द्या, अहो ती काढून द्या, तसं म्हणण्यापेक्षा आपणच हळूहळू चालू केल्यावर ती बरं. शेजारच्या बाया म्हणतात बरंच तू पण काढले बरंच चॅनल, नवऱ्यासोबत तू पण येडी झाली काय? हे लागायला काय बायाच काय असते, आपलं नवरा आपल्या सोबत आहे तर बरं, दुसऱ्याचं काय विचार करायचं? करायचा नाही विचार. मी केलं नाही विचार आजपासून, करायचं नाही, त्यांना म्हणायचं पण नाही मी चॅनल काढला. लई नावं ठेवत्यात इथल्या बाया. अगं बाई येडी झालीस काय नवऱ्या संग तू पण? आणि बाया इथली पोरं ती म्हणते आयो काकू तू पण चॅनल काढणार आहेस होय? म्हणले बरंच काढायचं रे मला बायांनो, बघत जावं माझं चॅनल असं म्हणले त्यांना उगाच चिडवलं तर बरं म्हणलं काढा. हात पण दुखायलंय माझं, दुखायलंय पीप ओढल्यामुळं. बोरचं पाणी पण आहे ती भरले, आता पाणी भरले म्हणलं तुम्ही बसा तिथंच चला पण मी व्हिडिओ बनवते म्हणून. बसलंय ती पण मोबाईलमध्ये बघत. त्रिशा, त्रिशा माझ्या व्हिडिओमध्ये येणार नाही का? येते म्हणायली. अगं नीट खा की मग, पाणीत कसा टाकायलीस? लई आगावपणा करती ती. आत्ता आंघोळ घातले त्याला ज्वारी बाहेर काढताना डोकं ते विसरलं नाही अजून, त्याचं तेल पण लावलं नाही. आहे त्रिशा इथं काका काय म्हणते बघ. हा आले. अगं इकडून ये. आत्यांना दे की खायला. देतेस का खायला? देते म्हणा. हाय कर बर, हाय कर की, हाय कर, हाय कर. आर्यन काय आलंच नाही आजच्या व्हिडिओमध्ये सकाळी. हे दुपारचं हाय व्हिडिओ.
काढावं लागतंय काय पण काम, घरचं पण लईच काम असतं. कोणा माझी काय काम करायला काय पोरं काम करतीत होय, एक पण काम करू लागत नाही. आंघोळ केली, जेवण केलं की निघाली शाळा. त्यांनी काय मदत करू लागतात काय? आणि तुमचा दादा पण मला मदत करू लागत नाही. भांडेवाले आलत, एक म्हातारीच बाई होती आणि मध्यावळीचं पोरगं होतं एक, 15-16 वर्षाचा असेल ती पोरगं. आणि त्यांच्या संग भांड विकत फिरत होतं ती दादा तुमचं, भांडे घ्या भांडे. आम्ही पण घेतला अर्धा डझन ताट घेतला, 6 ताटं जेवायला. ताट मोठी मोठीच होती, पाहुणे आले तर लागतील की बारकी बारकी, त्यामुळं घेतला मोठे बारकी ताटं. छान आहे ती. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. आता की ज्वारी चांगली करायली की, त्यामुळं आता दाखवायला मिळत नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये बघा बघा तुम्ही. तर काय सारखंच लईच गोंधळ असतो. आता पोरगं केलं TV चालू, दिराचं पोरगं आहे की TV बघायले, त्याचा आवाज येत असेल मध्ये मध्ये. आला आता हिरो, हिरो आला. त्याला उगच म्हणले कोटी सांडली खाली ज्वारी संपली.
त्याला आला नाही, आव जाऊ ना नीट बोलावं. आणि गाणे वगैरे नाही येऊ देऊ नको हा.
तिथं तर ट्रॅक्टर चालू होता की.
असं थोडंच आलं असेल ते लगेच गेलं असेल ना.
हा.
आणि ती त्रिशाचं कपडे वगैरेच पण म्हणजे इकडं तिकडं सांगितलंय की तुला पहिलं.
पहिले सांगितलंय, सांगायचं.
बघायचं पहिलं क्लॅरिटी कुठनं व्यवस्थित दिसतंय असं, म्हणजे इकडून पण हो की इकडून व्यवस्थित वाटायलंय, तिकडला कालवा
इकडून इकडली माती लई दिसते की,
दिसा का मग. चालू कर कंटिन्यू.
त्या मातीमुळं.
काय चालू आहे विषय, काय बोलत होती काय
तुम्हाला उगाच सांडली का नाही कोटी सांडली म्हणून.
ते नाही सांग, काय बोलायले तिथं
हा काय गेलं लक्षात ना, आलाव की मध्ये मध्ये. तुम्हाला कुठं
इथून पुढं नाही येत बाई.
दम निघत नाही की. चार्जिंग संपली वाटते त्यामुळं आलाव.
कसली चार्जिंग?
मोबाईलची.
माझी चार्जिंग संपली, भूक लागली मला.
अरे बापरे, जेवायला नाही आज, बनवलं नाही दुपारचं.
अगं असलं अशा वातावरणात ज्वारी काढतात कुठं बरी करायला, नीट निवडायला?
हां, मग पीठ
पाऊस थेंब सुरू आहे ते, हे बघ ढगाचा.
पीठ संपलंय, उद्याच्याला मग काय असंच उपाशी बसणार आहे?
अगं के जेवढं केलंय तेवढं तरी आतमध्ये ठेव की पटकनी.
काय होत नाही, झालं की.
पार्ले पुढं आहे काय आतमध्ये?
हाय कपाटच्या खाली ती बारक ड्रॉप नाही का ते, त्याच्यात हाय पार्ले. काय बार खाऊ का पार्ले खायला?
काय?
बारक आर्यन खा, रोहन पार्ले खात नाही पण आर्यन बापरे. सॉरी बर का, सॉरी बर का, व्हिडिओ काय मोठा झाला काय की, किती मिनिटाचा असतंय, 8 मिनिटाचा असतंय काय की, मला पण तेवढं माहीत नाही.
कोणत्या शाळेत होती ती, कोणत्या पुस्तकात लिहिलं होतं बारक्यानंच पार्ले खावं म्हणून? हा.
व्हिडिओ मोठा झाला काय की बरं का, सॉरी. बघत जा माझं चॅनल.
आयो, 10 मिनिटं.
10 मिनिटं झाले.
हम्म.
0.2.
कॅमेरा पण क्लीन केला नाही.
पाणी चालू आहे की.
बघ, शेवटी तुझ्या व्हिडिओत आलोच मी.
तुम्हाला पण या म्हणलं.
पाया पड.
अरे बापरे, डायरेक्ट पायात कशामुळं? बंद कर ना.
चालूच आहे. बस, काय झालं का तुझं बोलणं?
बस कर, नंतर बोलू.
मग कर बाय.
बाय.
त्रिशा, बाय कर. बाय. कशी बोलती बाय.